शिवजयंती महोत्सवाला धाराशिव शहरात प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंतांची 25 लाखाची देणगी. धाराशिव शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंती निमित्त मध्यवर्ती सार्वजनिक शिवजयंती महोत्सवाला माजी आरोग्यमंत्री आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी 25 लाख रुपये देणगी दिली आहे. तर गेल्या वर्षी 37 लाख रुपयाची देणगी दिली होती. डॉक्टर आमदार तानाजी सावंत यांनी मध्यवर्ती शिवजयंती महोत्सवाला 25 लाख रुपये देणगी दिल्यामुळे शहरात ठिकठिकाणी आभाराचे बॅनर लावले असून त्याचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचे सोहळा समितीचे अध्यक्ष संदीप इंगळे यांनी पत्रकार परिषदेत म्हटले आहे.
विषय जाऊ द्या, पण नेमकं तानाजी सावंत यांचे आभाराचे पोस्टर का लावले चौका चौकात?
नाही, समितीतर्फे तर नाही लावण्यात आलेले.
नाव समितीचं आहे खाली. नाव समितीचं आहे खाली.
आज जरी लावले असेल तरी समितीच्या दुसऱ्या पदाधिकाऱ्यांनी लावले असले तर ते अभिमानाचीच गोष्ट आहे.
हा, मग नेमकं तानाजी सावंत यांचेच का आभार आहेत?
जरी मला माहिती नाही, जरी लावले असतील, समितीच्या पदाधिकाऱ्यांकडून लावले असतील तरी ते आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. माननीय तानाजी सावंत साहेबांनी आपलं दानशूर व्यक्तिमत्व दिलेलं आहे. गेल्या वर्षी देखील त्यांनी 37 लाख रुपये वर्गणी दिलेली आहे. या वर्षी देखील त्यांनी 25 लाख रुपयाची मदत केलेली आहे. आणि अशा दानशूर व्यक्तींनी जर आपल्या देणगीच्या किंवा काय म्हणायचं त्याला एक आपण त्यांनी म्हणजे सामाजिक उपक्रमासाठी जर वर्गणी दिली असेल तर त्यात उभं काय, त्यातून आपले चांगलेच कार्यक्रम होणार आहेत सगळे. आपण यंदा चालू वर्षाचा 53 फुटाचा जवळजवळ देखावा उभा करायचा प्रयत्न करतो. त्या वर्गणी आपण.
कसला देखावा आहे तो नेमका?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.